नमस्कार माझं एक गाणं आहे देवा तुझ्या नामस्मरणाने मन होतंय आनंदी छान आवडल्यास लाईक करा शेअर करा कमेंट्स करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला काय किया देवा तुझ्या नामस्मरणाने मन होतंय आनंदी छान एक जबरस्त भारी भारी मस्त मस्त भक्तिगीत देवा तुझा देवा तुझा ईश्वरा परमेश्वरा तुझा तुझ्या नामस्मरणाने नामस्मरणाने मन होते आनंदी छान मन होते आनंदी छान देवा तुझा, देवा तुझ्या ईश्वरा परमेश्वरा तुझा, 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 नामस्मरणाने मन होते आनंदी छान मन होते आनंदी छान रधयतन रधयतन होते होते रममान होते होते रममान हृदय तन हृदय तन होते होते रममान होते होते रममान देवा तुझा ईश्वरा परमेश्वरा तुझा तुझा नमस्मरणा मन होते आनंदी छान मन होते आनंदी छान प्रफुल्लित प्रफुल्लित होते जीवन होतं जीवन प्रसन्न प्रसन्न मन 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 प्रफुल्लित प्रफुल्लित होतं जीवन प्रसन्न प्रसन्न होतं मन मन रूप तुझे पाहता देवा रूप तुझे पाहता देवा भरून जाते मन भरून जाते मन मान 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 तुझ्यामुळेच आहे माझा मान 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 देवा तुझ्या ईश्वरा परमेश्वरा तुझ्या तुझ्या नामस्मरणाने मन होते आनंदी छान मन होते आनंदी छान भक्ती तुझ झाती नामा तुझा अभंगात तुझ्या अपार अपार दिवे शक्ती भक्ती तुझ्या अपार शक्ती नामात तुझा अभंगात नामा तुझा अपार अपार दिवे शक्ती अपार अपार शक्ती तृप्त होई मन मन तृप्त होई मन मन वाढे माझी शान शान वाढे माझी शान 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 देवा तुझ्या ईश्वरा परमेश्वरा तुझ्या तुझ्या नामस्मरणाने मन होते आनंदी छान आनंदी छान आनंदी छान आनंदी छान पूर्ण जगाचा राजा तू देवा सर्वांचा करता धरता तू देवा पूर्ण जगाचा राजा तू देवा सर्वांचा करता धरता तू देवा